नमस्कार. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोचली. संपूर्ण महाराष्ट्रभर या लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशा पद्धतीचा सामना आपल्याला पाहायला मिळतं. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत. मात्र काही ठिकाणी महाविकास आघाडीला उमेदवारीचा तिढा सोडवता आलेला नाही, तर काही ठिकाणी महायुतीला आपल्या उमेदवारीचा तिढा सोडवता आलेला नाही. आणि याच याच काही मतदारसंघामधील महत्वाचा, ज्या मतदारसंघात संघाकडे राजकीय वर्तुळाचं नेहमी लक्ष असतं असा मतदारसंघ अर्थात तळ कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी महाविकास आघाडीकडून उबाठा सेनेतर्फे विद्यमान खासदार विनायक राऊत सलग तिसऱ्या वेळी या निवडणूक रिंगणात उतरलेले दिसते. त्यांची उमेदवारी जवळपास महिनाभर अगोदरच घोषित झाल्यानंतर त्यांनी आपली प्रचार प्रचार यंत्रणा राबवायला प्रचार यंत्रणा जोरदार राबवत प्रचारात आघाडी घेतलेली दिसते. मात्र ज्या मतदारसंघात सहज उमेदवार घोषित होईल अशी अटकळ बांधली जात होती त्या त्या लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून मात्र भाजप आणि शिंदे सेनेकडून दावे केले गेल्याने ही उमेदवारी अद्याप घोषित झालेली नाही. सध्याच्या घडीला या लोकसभा मतदारसंघातून भाजपतर्फे नारायणराव राणे तर शिंदे शिवसेनेतर्फे किरण सामंत यांचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. मध्यंतरीच्या चार पाच दिवसात नारायण राणे यांना उमेदवारी जवळपास घोषित झाली असं मानून या ठिकाणी प्रचाराची धुरा भाजपच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी आपल्या खांद्यावर घेत प्रचाराचा धडाका सुरू केला होता. प्रचाराचा नारळही फुटला गेला. मात्र अद्याप अधिकृत अशी घोषणा उमेदवारीची न झाल्याने जे तटस्थ कार्यकर्ते ते मात्र संभ्रमात आपल्याला पाहायला मिळत आहेत. एका बाजूला नारायण रा नारायण राणे यांना उमेदवारी मिळावी असा भाजपचा आग्रह आहे, कारण कधी नव्हे ती या लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपची वाढलेली ताकद आणि नारायण राणे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर राणे समर्थकांची त्यात अधिक मतांची झालेली गोळाबेरीज यामुळे या मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच भाजपला विजय खुणावत आहे. मात्र घोडं अडलंय ते शिंदे सेनेनेही या मतदारसंघावर आपला दावा केल्याने राज्याचे उद्योगमंत्री असलेल्या उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांनी या ठिकाणी लोकसभेसाठी मी इच्छुक असल्याचं या ठिकाणी सांगत या मतदारसंघावर दावा त्यांनी केला होता. लोकसभेची लोकसभेची तारीख घोषित होण्या अगोदरही त्यांचं स्टेटस मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेलं होतं आणि कालही त्यांनी अजित पवारांचा व्हिडिओ स्टेटसला ठेव ठेवल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. आणि त्यातच शिंदे शिवसेनेचे प्रमुख असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीने किरण सामंत यांना मुंबईला बोलावल्याने नेमकी चर्चा काय होते याकडे सर्व राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिले. भाजपला या ठिकाणी दावा करण्यासाठी जी पुरेशी मतांची बेगमी हवी ती मात्र सध्याच्या घडीत घडीला असलेली दिसते. कारण दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीचा जर विचार केला तर अपक्ष राहूनही या ठिकाणी निलेश राणे यांना तब्बल दोन लाख ही एक गट्टा मतं पडलेली होती. त्यामुळे ही दोन लाखां दोन लाखांची मते आणि त्याचबरोबर भाजपची परंपरागत मते हा जर मेळ बसला तर निश्चितपणे या लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्यांदा कमळ फुलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्याचमुळे भाजप या मतदारसंघावरील आपला दावा सोडण्यास तयार नाहीये. तर दुसऱ्या बाजूने माग सलग दोन वेळा धनुष्यबाण या चिन्हावरती विनायक राऊत हे निवडून आले आलेले होते आणि ते धनुष्यबाण चिन्ह हे शिंदे सेनेकडे असल्याने त्यांनाही या ठिकाणी विजय खुणावत आहे. म्हणूनच शिंदे सेनेचे किरण सामंत या मतदारसंघावरील दावा सोडण्यास तयार नाहीये. त्यामुळे वरिष्ठ पातळीवर मात्र त्या पक्षप्रमुखांची गोची झालेली दिसते. एका बाजूला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नारायण राणे आणि त्यांच्या सर्व पदाधिकारी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचारांचा सभांचा धडाका लावलाय, तर शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होती. तर दुसऱ्या बाजूने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किरण सामंत यांनीही आपल्या सेनेचं जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपणही या रेसमध्ये अजून कायम असल्याचं या ठिकाणी दाखवून दिलंय. एकंदर ही परिस्थिती पाहता या ठिकाणी राणे की सामंत हा चर्चेचा विषय बनलाय. राणे यांना उमेदवारी मिळावी यासाठी भाजपचे प्रमुख नेते आग्रही आहेत, तर दुसऱ्या बाजूला सामंत यांना उमेदवारी मिळावी यासाठी सेनेचे प्रमुख नेते आग्रही आहेत. एकंदर विनायक राऊत या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचा दोन लाखाच्या मताने आम्ही पराभव करू अशा अशी ग्वाही असा दावा करत आहेत. मात्र सध्याची परिस्थिती पाहता कोणताही दावा या ठिकाणी करणं थोडंसं घाई गडबडीचं ठरेल, कारण विनायक राऊत मागच्या वेळी निवडून आले त्यावेळी शिवसेना ही एक संघ होती आणि त्यावेळी एकसंघ शिवसेनेची मतं ही विनायक राऊत यांच्या पारड्यामध्ये पडलेली होती. मात्र मागच्या अडीच वर्षामध्ये सेनेचे सेनेची दोन शकलं झाली, त्यामुळे शिंदे सेना आणि उबाठा सेना असे दोन भाग झाल्याने ही ताकद अर्ध्याहून कमी झाली. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सामंत यांचं वर्चस्व अबाधित आहे, त्यामुळे त्या ठिकाणी शिंदे सेनेची ताकद नाकारून चालणार नाही. तर दुसऱ्या बाजूला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद, त्याच्या जोडीला नारायण राणे, निलेश राणे, नितेश राणे या राणे त्यांच्याबरोबर राणे समर्थकांची ताकद हा दुहेरी मिलाप असल्याने उबाठा सेनेला अर्थात महाविकास आघाडीला ही निवडणूक तितकीशी सोपी वाटत नाहीये. जर सोपा पेपर बॉल सोपा सोप्या पेपरमध्ये बोलाय सोप्या पेपरच्या भाषेत बोलायचं झाल्यास हा पेपर भाजपसाठी किंचितसा सोपा वाटतोय, कारण या ठिकाणी जर शिंदे सेना आणि भाजपची दिलजमाई झाली आणि जर राजेखुशीने या ठिकाणी एखादा उमेदवार निश्चित झाला आणि एक दिलाने जर प्रचार झाला तर निश्चितपणे महायुतीचा उमेदवार या ठिकाणी विजयी होईल अशी शक्यता नाकारता येत नाहीये. मात्र त्यासाठी वरिष्ठ पातळीवरून योग्य ते प्रयत्न, योग्य ती सामंजस्याची भूमिका आणि योग्य ती दिलजमाई होणं निश्चितपणे गरजेचं आहे. किरण सामंत आणि राणे यांची वारंवार दोन तीन वेळा भेट झाली, एकमेकांना हस्तांदोलन करत, एकमेकांचं स्मित हास्य करत त्यांनी या चर्चाही केली. मात्र अद्यापही या मतदारसंघातून महायुतीतर्फे नारायण राणे की किरण सामंत यांच्या उमेदवारीचा तिढा मात्र अद्याप सुटलेला नाहीये. हा तिढा लवकरात लवकर सुटावा असं महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना वाटत असून त्यानंतर प्रचाराची रणधुमाळी निश्चितपणे सुरू होईल. मात्र सध्याच्या घडीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नारायण राणे, त्यांच्या जोडीला आमदार नितेश राणे, माजी खासदार निलेश राणे आणि संपूर्ण भाजपचे भाजपची टीम प्रचारात उतरलेली दिसते. प्रत्येक तालुका, प्रत्येक विधानसभा मतदारसंघ निहाय या ठिकाणी प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतात. एकूणच येणाऱ्या काही दिवसामध्ये उमेदवारी निश्चित झाल्यानंतर या मतदारसंघातील लढतीचं चित्र स्पष्ट होईल आणि निश्चितपणे त्यावेळी प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये कोण किती पाण्यात आणि कोणाचा विजय सुकर आणि कोणाला विजयासाठी पराकाष्ठा करावी लागेल हे प्रचाराच्या दरम्यान दिसून येईल. मात्र तुर्तास तरी या ठिकाणी प्रचारामध्ये विनायक राऊत यांनी आघाडी घेतलेली दिसते. मात्र ही आघाडी महायुतीचा उमेदवार निश्चित झाल्यानंतर किती काळ टिकेल हेही येणारी वेळ सांगेल. सात मेला या लोकसभेचा लोकसभेला मतदान होणार आहे आणि तत्पूर्वी राहिलेल्या काही दिवसात लवकरात लवकर उमेदवार निश्चित व्हावा अशी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची इच्छा असून शिंदे शिवसेनेतर्फे किरण सामंत यांना उमेदवारी मिळावी यासाठी जोरदार प्रयत्न सुरू असल्याचे दिसून येत आहे. तर दुसऱ्या बाजूने भाजपच्या नेत्यांकडूनही नारायण राणे यांना उमेदवारी मिळावी यासाठी चर्चा होताना दिसते. या दोघांच्या रस्सीखेचमध्ये आखिर शेवटी कुणाच्या पारड्यामध्ये हे उमेदवारीचं झुकतं माप पडेल हे येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये स्पष्ट होईल आणि एकूणच या ठिकाणी सामना मात्र रंगेल तो महायुती विरुद्ध महाविकास आघाडी. सलग तिसऱ्या विजयासाठी आतुर असलेल्या विनायक राऊत यांचा वारू रोखण्यासाठी महायुती मात्र जोरदार प्रयत्न करताना दिसते आणि हमखास विजयाची खात्री देणारा उमेदवार असा तगडा उमेदवार भाजपकडे नारायण राणे यांच्या रूपाने असल्याने या मतदारसंघावरती भाजपने आपला दावा सांगितलाय. दरम्यान या उमेदवारीबाबत तिन्ही पक्षाचे नेते अर्थात तीन पक्षांचं सरकार असून या ठिकाणी काल किरण सामंत यांनी अजित पवार यांचा स्टेटस व्हिडिओ ठेवल्याने राजकीय वर्तुळात कमालीची चर्चा झडताना दिसत आहे. मात्र या ठिकाणी devendra फडणवीस भाजपचे नेते, त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे एकत्रित बसून या ठिकाणी कुणाच्या गळ्यामध्ये ही उमेदवारीची माळ घालताय ही हे पाहणंही तेवढंच औत्सुक्याचं ठरेल.